हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, KD फॅशनमध्ये स्वागत आहे. तर मी चाललेली आहे शिवरात्रीला. तर लोणावळ्यामध्ये शिवरात्री खूप सुंदर भरती. तर चला जाऊया थेट तिथे आता आपण. खूप गर्दी असते खूप. तर हे बघा, मी पोहोचलेली आहे. आतमध्ये गर्दी बघू शकता तुम्ही किती आहे. सकाळपासून गर्दी आहे आणि 5 वाजता मी गेलते तर 5 वाजता सुद्धा एवढीच गर्दी आहे. लाईन खूप लांबपर्यंत होती. तर मी बाहेरून असा व्हिडिओ काढलेला आहे, आतमध्ये व्हिडिओ काढून देत नाही. बघा, इथे खेळणी वगैरे आहे पोरांची, छोटे छोटे मुलांचं खेळणी आहे. तर इथे बघा मंदिर किती छान आहे, बाहेरून बघू शकता तुम्ही, खूप सुंदर सजवलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा या लोणावळ्यामध्ये, खूप छान आहे. हे बघा, इथे विठ्ठल रुक्माईचे मंदिर आहे, गणपतीचं आहे, हनुमानचं आहे. इथे सुद्धा शंकराचं एक छोटं मंदिर आहे. खूप सगळे मंदिर आहेत तिथे. जवळच आहे आम्हाला लोणावळा आणि आमच्या इथं वलवणसुद्धा आहे, तिथे पण आहे मंदिर एक. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.